घुग्घुस येथील नगर परिषद कर्मचाऱ्यांनी नुकताच सुधर सुधीर मुनगंटीवार सेवा केंद्रात जाऊन भाजपचे जिल्हा महामंत्री विवेक बोढे यांची भेट घेतली व आपल्या समस्या सांगितल्या. नगर परिषदेच्या समावेशनात काही कर्मचाऱ्यांना घेण्यात आले नाही अशी माहिती नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांनी बोढे यांना सांगितले. कर्मचाऱ्यांसोबत झालेल्या चर्चेनंतर विवेक बोढे यांनी नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांना सर्वतोपरी न्याय मिळवून देण्याची ग्वाही दिली.
देवराव दादा आमच्यासोबत असता असल्यामुळे आम्ही देवराव दादांना सांगितलं होतं. देवराव दादांनी प्रस्ताव पाठवलेला आहे आणि याच्यानंतर समोरची कारवाई देवराव दादा करतील अ- अशी मी त्यांना विनंती करते आणि जे काही माझ्या हातून अगर चुकी झाली असेल त्याबद्दल क्षमा मागते आणि समोरचं कार्य आमचं देवराव दादा करणार आणि देवराव दादाच्या पाठीमागे आम्ही राहणार, एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
च्या कर्मचाऱ्यांनी आज सुधीरभाऊ मुनगंटीवार सेवा केंद्र इथे भेट दिली. मित्रांनो, एक तरी वीस दिवसा अगोदर हे सर्व शिष्टमंडळ हे देवराव दादांना भेटण्यासाठी गेलं होतं आणि यांच्यावर झालेला जो अन्याय आहे यासाठी देवराव दादांनी नवीन प्रस्ताव हा वर शासनाकडे पाठवण्यासाठी मुख्याधिकारी यांना सूचना केली आणि मागेच तो जो ठराव आहे तो ठराव नवीन ठराव बनवून पाठवण्यात आलेला आहे. मित्रांनो, आमची नेहमी भूमिका राहिलेली आहे की जो सिनियर आहे त्याला अगोदर स्थान मिळालं पाहिजे आणि जो ज्युनियर आहे त्याला नंतरचं स्थान मिळालं पाहिजे. या शासनाचे जे नियम आहे त्याचं काटेकोरपणे पालन झालं पाहिजे आणि हे पालन करताना समजा कुणावर अन्याय होत असेल तर आम्ही त्या व्यक्तीच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहोत. अशा पद्धतीचा जो अन्याय आहे, अन्याय हा आम्ही कधी खपवून घेणार नाही. आज आमचे सर्व भगिनी, मित्रमंडळी, कर्मचारी वृंद इथं आलेत, त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आपले लाडके नेते देवरावदादा भोंगळे हे नेहमी प्रयत्नशील राहिलेले आहे. याच्यातल्या नव्वद टक्के लोकांना ज्या नियुक्त्या मिळालेल्या आहेत किंवा नोकऱ्या लागलेल्या आहेत ते सगळ्या नोकऱ्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकाळामध्येच लागलेल्या आहेत. सर्वजण ते आपल्या एकदम अतिशय जवळचे आहे आणि त्यांच्यावर कोणताही अन्याय होणार नाही याची खबरदारी आपण सगळेजण मिळून घेणार आहोत. शासनाला पाठपुरावा करून प्रत्येकाला न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत.